डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठ पिंपरी पुणे येथे सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी विद्यापीठाच्या सभागृहामध्ये सोळावा पदवी प्रदान समारंभ विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर पी डी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात पार पडला. या समारंभाला महेश मुरलीधर भागवत, अतिरिक्त पोलीस महासंचालक, तेलंगणा, डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठ पिंपरी पुणेचे कुलपती डॉक्टर पी डी पाटील, प्रकुलपती डॉक्टर भाग्यश्री पी पाटील, कुलगुरू doctor N J Pawar, doctor D Y Patil Dnyanprasad विद्यापीठ पिंपरी पुणेचे प्रकुलपती doctor Somnath Patil, doctor D Y Patil विद्यापीठ पिंपरी पुणेच्या प्रकुलपती डॉक्टर स्मिता जाधव आणि डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठ सोसायटी पुणेचे विश्वस्त व खजिनदार डॉक्टर यशराज पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. डॉक्टर पी डी पाटील, कुलपती, डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठ पिंपरी पुणे म्हणाले, पदवी प्रदान समारंभ हा आत्मपरीक्षण आणि नवचैतन्याचा क्षण असतो. डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठाची स्थापना या विश्वासावर झाली की शिक्षण हे सशक्त आणि प्रगत समाजाचे भक्कम पायाभूत तत्व आहे. गेल्या अनेक वर्षांमध्ये आमच्या विद्यार्थ्यांचे, प्राध्यापकांचे आणि शैक्षणिक नेतृत्वाचे समर्पण या दृष्टीला वास्तवात उतरवत आहे. आजही आमचा उद्देश स्पष्ट आहे, अशा ज्ञानसमृद्ध व्यक्ती घडवणं जे प्रत्येक टप्प्यावर ज्ञान, सामाजिक हित हा उद्देश घेऊन पुढे जातील. महेश मुरलीधर भागवत, अतिरिक्त महासंचालक पोलीस, तेलंगणा राज्य यांना त्यांच्या कार्यक्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल डॉक्टर ऑफ सायन्स ही मानद पदवी प्रदान करण्यात आली. त्यानंतर त्यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी संबोधन केलं. त्यांनी म्हटलं, तुमची खरी वाटचाल आता सुरू होते. सदैव शिक्षणाची वृत्ती ठेवा आणि तुम्हाला घडवणाऱ्या मुलांबद्दल व नात्यांबद्दल कधीही विसरू नका. जीवनात मार्गदर्शक पाच तत्व म्हणून चारित्र्य, धैर्य, विनय, बांधिलकी आणि श्रद्धा यांवर विश्वास ठेवा. मला आशा आहे की तुम्हाला तुमचा हेतू सापडेल आणि तुम्ही तो उत्कृष्टतेने पूर्ण कराल. डॉक्टर भाग्यश्री पाटील, प्रकुलपती, डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठ पिंपरी पुणे यांनी विद्यार्थ्यांना आणि पालकांना संबोधित करताना म्हटलं, शिक्षण म्हणजे केवळ पदवी प्राप्त करणे नाही, तर जीवन, समाज आणि संपूर्ण राष्ट्राचं परिवर्तन घडवण्याची प्रक्रिया आहे. डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठात आम्ही विद्यार्थ्यांचे केवळ ज्ञानच नव्हे तर संस्कार, कौशल्य आणि स्वप्न देखील घडवतो. आज जेव्हा आमचे विद्यार्थी जगाच्या दिशेने वाटचाल करत आहेत, तेव्हा मी त्यांना सांगू इच्छिते की सहवेदना, धैर्य आणि सद्गुणांचा वारसा अभिमानानं पुढं नेत राहा. तुमची वाटचाल केवळ यशाकडे नव्हे, तर सेवा, सन्मान आणि समाज कल्याणाकडे असावी. आजचा पदवी प्रदान समारंभ हा केवळ एक औपचारिकता नाही, तर एक महान जबाबदारीच्या सुरुवातीचं प्रतीक आहे. आपलं नेतृत्व भविष्य घडवण्याचे आदर्श उदाहरण. या समारंभात विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर पी डी पाटील यांच्या हस्ते विविध विद्याशाखांमधील परीक्षांमध्ये प्रावीण्य संपादन केलेल्या एकतीस विद्यार्थ्यांना यावेळी सुवर्ण पदके देऊन सन्मानित करण्यात येईल. विविध विद्याशाखेतील बारा हजार दोनशे चव्वेचाळीस स्नातकांना पदवी प्रदान करण्यात येत असून यामध्ये त्र्याहत्तर विद्यावाचस्पती, दहा हजार आठशे चौऱ्याऐंशी पदव्युत्तर पदवी, बाराशे शहात्तर पदवी व अकरा पदविका या अशा एकूण आठ विद्याशाखेतील विद्यार्थ्यांना पदवी देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीत तसेच विद्यापीठ गीताने झाली. त्यानंतर विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर पी डी पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यानंतर समारंभाचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. डॉक्टर एम जे पवार, कुलगुरू यांनी विद्यापीठाचा प्रगती अहवाल सादर केला, ज्यामध्ये विद्यापीठाच्या शैक्षणिक व संशोधन क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीचं विवरण करण्यात आलं. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज चोवीस तास, पुणे.
नवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.